देशभक्तांमध्ये फूट पाडण्याचा काँग्रेसचा प्रयत्न हरियाणानं हाणून पाडला, मोदींचा हल्लाबोल. तर जम्मू काश्मीरमध्ये संविधानाला प्रतिष्ठा मिळवून देण्याचंही विधान. भाजपचा हरियाणात तिसऱ्यांदा ऐतिहासिक विजय, तर काँग्रेसला अपेक्षित यश मिळवण्यामध्ये अपयश. मतांच्या ध्रुवीकरणाचा काँग्रेसला फटका. जम्मू काश्मीरमध्ये काँग्रेस आणि नॅशनल कॉन्फरन्सला बहुमत, भाजप आणि पीडीपीला मोठा धक्का. ओमर अब्दुल्ला मुख्यमंत्री होण्याची शक्यता. विरोधकांच्या फेक नॅरेटिव्हला आम्ही थेट नॅरेटिव्हनं उत्तर दिलं, फडणवीसांचा मविआवर हल्लाबोल. हरियाणानं पहिली सलामी दिली, महाराष्ट्र दुसरी देणार, फडणवीसांना विश्वास. महाराष्ट्रात पुढील दोन ते चार दिवसात आचारसंहिता लागणार, अजित पवारांचा अंदाज. तर उरलेल्या कालावधीत सरकारची काही कामं मार्गी लागणं अवघड, अजितदादांचं सूतोवाच. अजित पवार बारामतीतूनच लढणार, प्रफुल्ल पटेलांनी केली घोषणा. तर राष्ट्रवादीला साठच्या आसपास जागा मिळण्याचाही केला दावा. हरियाणात काँग्रेसचा पराभव होताच मित्रपक्ष आक्रमक. काँग्रेस आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर करावा, उद्धव ठाकरेंची पुन्हा मागणी. नवी मुंबईत शिंदेंच्या शिवसेनेला शरद पवारांचा धक्का, विजय नाहटा हाती तुतारी घेणार, बेलापूर मतदारसंघातून उमेदवारी मिळण्याची शक्यता. अनुसूचित जमातीतून आरक्षणासाठी धनगर आंदोलक आक्रमक, मंत्रालयाच्या संरक्षक जाळ्यांवर मारल्या उड्या, पोलिसांसोबत बाचाबाची.